तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आमच्या अंबडला जोरदार पाऊस सुरू आहे. आणि तुमच्या गावाला कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू आहे, कोण्या कोण्या गावाला पाऊस सुरू आहे, मला कमेंट नक्कीच टाका, म्हणजे मला पण कळन कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू आहे. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो, काय चाललं, झालं का नाही चहा पाणी? हा जसं स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुमचा सुखमय आणि खूप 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 आनंदी आनंदी मस्तपैकी जाऊ. तर झाला असं की आज जायचं होतं मला शॉपिंग करायला. शॉपिंग किती करायची होती ओळखा तुम्ही, जर ऐकताना तर लय हसतात तुम्ही, म्हणता खरंच यार काय. अहो आम्ही गावाकडचे लोक असेच होतो, हर छोट्या छोट्या याच्यामध्ये सुद्धा आम्ही आनंद घेत असतो गोष्टीमध्ये. तर मला करायची होती शंभर रुपयाची शॉपिंग. दाजी मला बोलले चल तुला चप्पल घेऊन देतो शंभर रुपयाची. म्हणून आम्ही गेलो. आई शपथ तुम्हाला काय सांगू, पाचच मिनटं झाले होते. नंतर काय सांगू, एवढे बापरे. त्याच्यामध्ये गाणं मला आठवू येऊ लागलं होतं, कोणचं माहिती आहे का? ला ला ली ला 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 ली ला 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 अधीर मन झाले मधुर घन आले. बापरे काय सांगू तुम्हाला, असे भयंकर भयंकर मधुर तर नाही पण असे मु काळे काळे खाप झालं तुम्हाला काय सांगू. तर झालं असं, आता काय बोलू, काहीच बोलता येत नाही. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, एवढ्या जोरात पाऊस आला, एवढ्या जोरात पाऊस आला, मला भेव वाटायला, मी अडकले दाजी आणि आम्ही. बघू शकता तुम्ही आहे का. आणि कसला वारा सुटलाय राव.
हिने तर आणले बरं का मला हिने.
मीच आणले, मी यांना जबरदस्ती आणले.
मी येत नव्हतो पण हिने मला आणले. दाजी चला जाय चला, चप्पल घ्यायची बा, ते चपला बघा, इतक्या चपला दाखवायला तिला ते चप्पल पसंत आली.
या बघा ना इकडे चपल्या. आणि लय जोरात पाऊस गेलाय. नाही या बाबाचे पत्र उडून जा आणि त्याच्यासोबत मी गेले तर कसं होईल. अरे बापरे, पावसात मी कशाला आले. ओ my God, मला आधीच भेव वाटतंय लय, अंधार अंधार किट झालाय सगळं. ओ my God, कसलं आभाळ झालंय मित्रांनो, बघा ना कसलं आभाळ झालंय, बघा कसं कसं आभाळ आलंय. बाई अबे मैं क्या करू रे, बघा आहे का बाप लय सण फिरीत पळायला लागलंय, आभाळ काळ भंग झालंय. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आमच्या अंबडला जोरदार पाऊस सुरू आहे. आणि तुमच्या गावाला कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू आहे, कोण्या कोण्या गावाला पाऊस सुरू आहे, मला कमेंट नक्कीच टाका, म्हणजे मला पण कळन कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू आहे. तर आमच्या इकडे झालाय, आत्ता झालाय, पाच मिनिटापासून पाऊस सुरू झालाय, सकाळपासून नव्हता. बघू शकता तुम्ही आहे का, मस्त दणदण पडायलाय. मी आले होते इकडे शॉपिंगला आणि मी इकडे गुतले गेले. चला म्हणते दाजीला, म्हणते चला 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 दाजी चला. दाजी म्हणले थांब जरसं थांब, पाऊस उघडू दे. म्हणलं ठीक आहे चला. बघू शकता आहे का, आहे का दना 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 पाऊस पडतोय दना दना, पाऊस पडतोय दना दना. लोक मला म्हणते ईट झाली काय हो.
तर थोडा पाऊस उघडला तर आम्ही कसं कसं आलो बाबा लवकर घरी. आणि आधीच मला पावभाजी खाऊ वाटली होती, कुठं माहिती आहे का तिथं, पण मला ते नाही खाऊ वाट वाटत आहे मला बाहेरचं. मग काय आपल्या दीक्षाताई ना मस्तच पैकी आहा हा हा काय सुगंधित वास सुटलाय राव. पावभाजी अहो ते पण मुंबई स्पेशल. अहो तुम्ही खाल्ली का कधी? खाल्लीच असेल मला माहिती आहे. तर आज मस्तपैकी अशी पावभाजीचा बेत आहे आणि वास तर साऱ्या घरात यायला लागलाय, सुगंधित वास यायलाय. आणि शेजारी ना आली पळत पळत वाटी घेऊन, म्हणे आज दीक्षाताईनं काय बनवलंय? तर दीक्षाताई म्हणे मी आज पावभाजी बनवली. म्हणलं वा वा. मी आले आणि रागवले, म्हणलं कशाला देत असतीस गं कोणाला पण काय पण. नाही गं म्हणे ताई माझी मित्रीण आहे म्हणे ती, मी दिली म्हणून काय झालं, तू तर कशी देतीस? म्हणलं ठीक आहे. मग काय झणझणीत चमचमीत मस्तपैकी ताव आणला पावभाजीवर, मस्का पाव मस्तपैकी तयार केला होता आणि पावाला हे पण मारलं होतं मलई. हा एकच नंबर झणझणीत अशी मुंबई स्पेशल आज बनवलेली आहे आपल्या दीक्षाताईनं पावभाजी. तसं तर दीक्षाताईचे माझे लय भांडणं होते तर तसे म्हणजे आम्ही दोघेजणी भांडकुदळ पण आहेत, ती तिसरी पण लय भांडकुदळ आहे <laughs> पण ही सगळ्यात जास्त भांडकुदळ आहे. जी दीक्षाताई आहे का सगळ्यात जास्त भांडकुदळ आहे, लय भांडती, दाजीचं तिचं कत्ताई पण बनत नाही आणि त्याच्यामुळं नेहमी भांडणं होत चालते. तर तर म्हणलं चला मग आज तुम्हाला दाखवा तर स्पेशल पावभाजी. टाका एक एक कमेंट, कसा वाटला तर व्हिडिओ नक्कीच सांगा.
वा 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 वा, ते भारी भारी वास येऊ राहिला हो. हम्म?
आज आहे ना माझ्या बहिणीनं मस्तपैकी पावभाजी पावभाजी केली.
अरे मग आपली मिळून तरी मला दररोज एक एक आयटम खाऊ घालती चांगलं चांगलं बनवून. हा, आणि तू तर काय दररोज नुसतं मटणच
खाऊ का?
मग
म्हणजे मी रोज मटण खाऊ घालते का? मग एक काम करणार, तिच्याच हातचं खा, समजलं ना?
म्हणतो.